अगोदर तुमचं सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो एका हक्केवरती तुम्ही लाखोच्या संख्येनं धावून आला त्याबद्दल तुमचं नतमस्तक होतो तुम्ही मात्र ढकला ढकली करू नका इकाडची बाजूला ना जास्त गर्दी झाली आवाज येत नाही साऊंड फिरायला तिकडं आता येतो ये का नाही इथं सगळं आहे मराठ्याजवळ अरे मी दिसतोय ना जाऊ द्या ना आता काय करता आता तुम्ही व्हा लवकर सुरुवात करायची तिथ तुम्ही आहे त्या जागेवर बसा म्हणजे सुरू होईल लवकर बिल्डिंग बस वर बसले कर तिकडे वर पत्र्याला त्याला सांभाळून बर का पत्र्यावर त्याच्या पडताना तू पत्र्यावर झोपला काय रे काय होईन ते हो मुंबईला आता पत्र्याला त्याला तुम्हाला लागून काळजी घ्या सगळे तिकडं ग्रामपंचायतवर त्याच्यावर सगळे जेवढे उभं आहेत ना फक्त तुमची काळजी घ्या कुणाला लागलं नाही पाहिजे हा पडलं तर राह द दे बाबा आता सुरुवात करू सगळ्यांना जय शिवराय पुन्हा एकदा मायबाप मराठ्यांना आपल्याला प्रत्येक वेळेस नाव ठेवलं जायचं मराठ्यांचे लेकर बाळा मोठं करायचं म्हणलं की प्रत्येकानं आपल्यात फुट पाडायचं बघायचं तुम्हाला खरंच मानावं लागल की राजकीय नेता येऊ हो, किंवा कुणी पण येऊ हो, तुम्ही अजिबात बात थोडे सुद्धा फुटला नाहीत खरंच तुमच्या पुढं नतमस्तक व्हावं हो वाटत शेवटी जात काय असती आणि जातीसाठी किती ताकदीनं लढायचं हे तुम्ही या देशाला सिद्ध करून दिलंय सगळ्यात मोठं काय फक्त आपला समाज आणि आपले लेकरं हे महाराष्ट्राने देशात तुम्ही सिद्ध करून दिलं आता लढायचंय आता रणभूमीत उतरायचं सगळं मैदान मराठ्यांनी गाजवायचं आणि विजय सुद्धा मिळवायचा आता हटायचं नाही सगळ्यांनी आता रणभूमीत उतरायची तयारी करायची मैदान गाजवायचं सुद्धा आणि त्या मैदानात मराठ्यांनीच विजय मिळवायचा त्याशिवाय वापस फिरायचं नाही आजची ही राज्यव्यापी बैठक या राज्यातल्या कानाकोपऱ्यातून लाखो मराठे एकत्र आले आता मात्र मराठ्यांना विजयापासून कोणालाच रोखू द्यायचं नाही पहिला मुद्दा सांगितला रणभूमीत उतरायचं मैदान सुद्धा मराठ्यांनीच गाजवायचं आणि मराठ्यांच्या लेकराच्या अंगावर गुलाल विजय मिळवून मराठ्यांनीच फेकायचा आता लढाई आर पार आणि अंतिम दोन वर्ष झाला मराठा लढतोय हा दोन वर्षाचा संघर्ष आणि लढाई आता मराठ्यांनी जिंकायची म्हणजे जिंकायची दोन वर्ष सातत्याने आपण लढतोय ही अंतिम लढाई आता मराठ्यांनी पार पाडायची माय बापाओ एक महत्वाचा विषय सांगतो राजकीय लोक पक्ष कोणचा आहे असू द्या स्वत निवडून येण्यासाठी मरमर करतात रात्रंदिवस आणि त्यांच्यासाठी पण तुम्ही पण हे गोष्ट तुम्ही यातून लक्षात ठेवा तुमच्या लेकरासाठी कोणी मरमर करत नाही तुमच्या जातीसाठी कोणी मरमर करत नाही त्यासाठी तुम्हालाच मरमर करायची तुमच्या लेकरासाठी आणि तुमच्या जातीसाठी हे हो शब्द लक्षात ठेवा सगळ्यांनी झटून राहायचं यकाना पण माग हटायचा नाही कोणत्याही पक्षाचा मराठा असू द्या कोणत्याही पक्षाचा मराठा असू द्या त्यांनी स्वतःच्या लेकरावर गुलाल टाकण्यासाठी आता सज्ज व्हायचं पंच्याहत्तर वर्ष झालेत मराठा समाज वाट बघतोय आरक्षणाची आलं बर का आता अंतिम टप्प्यात थोडं राहिले त्याला पण कळलं थोडं राहिलं म्हणून त्याला पण कळालं थोडं राहिले फक्त आठ नऊ टक्केच मराठा राहिला आरक्षणात जायचं शाळेला ह्या बारीना दणका झायचा ऐ <स्वारी> मागची निट रा आपण मायबाप समाज आपला वाट बघतो आरक्षण कधी मिळत देण्याची जबाबदारी तुमची माझी दोन मुद्दे सांगितले रणभूमीत उतरायचं पहिलं सांगितलं एकजुटीनं राहून आपल्या जातीच्या अंगावर गुलाल फेकायचा दुसरं सांगितलं आणि तिसरं सांगतो आपण बाहेर पडल्याशिवाय आपल्या लेकराला न्याय मिळणार नाही अजिबात बात सोशल मीडियावरती व्हॉट्सअप फेसबुकला बघायचं नाही तुम्ही आता जिथं उभा असता तिथूनच आता शब्द ऐका आणि जागावर उभा राह जागावर बसा कारण इकडून आता यांना फोन यायलेत यांना फोन यायला लागलेत आणि तेव्हा एकाना सांगतात रस्त्यावरती सगळे लोकच उभा आहेत म्हणून माझी विनंती आता आहे तिथून ऐका आणि सगळ्यात महत्वाचं सांगतो हे काय झालं आपल्याला ठोयचे होते तिकडं आपल्या ते आपली आंतरराष्ट्रीय लेवलचे मराठ्यांचे देशातले सगळ्यात मोठी सभा झाली ते तिथं पण काही वेळेस गावकऱ्यांचं ऐकायला लागतं हे तुम्हाला माहीत नाही म्हणून सांगतो तुम्ही म्हणताना आता इथं बिताळावर पत्र्यावर सगळ्या दुन्यात गावात लोक बसानात मग इथं का ठेवली तर त्याचं उत्तर सांगतो आणि तुमची दिलगिरीसुद्धा व्यक्त करतो इथं ठेवण्याचं कारण ही शेवटची बैठक मग गावकऱ्यांचं म्हणणं होतं आमच्या गावात ठेवा आजूबाजूला ठेवण्यापेक्षा शेवटची बैठक म्हणल्याच्या नंतर आमच्या गावात ठेवा म्हणून आपण गावात ठेवली म्हणून तुम्हाला थोडाफार त्रास होणार आहे बसायला उठायला त्रास होणार आहे जागा मिळणार नाही आहे म्हणून तुम्हाला ही गोष्ट माहीत नव्हती म्हणून सांगितली की गावात ठेवण्याचं कारण हे की गावकऱ्यांचं म्हणणं होतं तुम्ही शेवटचा शब्द वापरला आणि शेवटचे म्हणल्यावर कारण एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचं म्हणल्याच्या नंतर परत बैठक होणार नाहीये तर मग इथं ठेवा म्हणून आपण ही गावात बैठक ठेवली म्हणून तुम्हाला बसायला जागा नाही मिळणार तुम्हाला थोडा त्रास होईल त्याबद्दल मी गावकऱ्याच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो तुमची समजेश विषय शेवटी हक्काचा आहे आपल्या लढाईचा आहे माय बाप करायला तयार नाही जातीसाठी तुम्ही आणि आम्ही संघर्ष करायला तयार झालो तर मराठ्यांच्या पदरात अठ्ठावन्न लाख लाख नोंदी पडल्या चार कोटी मराठी आरक्षणात गेले चार कोटी हान म्हणा बस पापड तळी तिकडे उड्या बे आता नुसतं का नाहीच आमच्या पुढे बस सभागी नाकवरच्या चकमेवर सरक्यो खाली सरक्यो काही उपयोग नाही झाला नाद नाही करायचा भाऊ मराठ्याचा इथं वळवळ केली का कार्यक्रमच आहे बा आमच्या शहागडच्या चौकाला खुटा चौक नाव दिलं लोकांनी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला ठोकल्याला खुटा आणखीन उपटा नाही आणला आता मराठ्यांना माझा महत्वाचा संदेश गावागावातून तयारी करायची पहिला मुद्दा आपल्याला रणभूमीत उतरायचं मैदान गाजवायचं विजय मिळवायचा आणि मराठ्याच्या अंगावर गुलाल फेकायचा म्हणजे फेकायचा दोन एकोणतीस ऑगस्ट ला मुंबईला जायचं इथून सत्तावीस ऑगस्ट ला सकाळी दहा वाजता अंतरवाली सोडायची यावेळेस आपल्याला सलग जायचंय कुठही न थांबता आपल्याला कसल्या परिस्थितीत अठ्ठावीस ऑगस्टला म्हणजे दोन दिवसात आणि दोन रात्रीत मुंबईला पावसायचं एक दोन मुद्दे क्लिअर झाले तिसरा मुद्दा मार्ग बदलायचा ह्या वेळेस दुसऱ्यांना चान्स दुसरे लय बजार करायला लागलेत मला तुम्हाला काय सांगावं आता, आता ता, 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 दुसरे लय बेजार करायला ते म्हणजे आता पुण्याकडून गेल ते मुंबईकडून तुम्ही आता एवढ्या वेळेस दुसरीकडून आणि सगळ्यात महत्वाचा या बैठकीतला अभिनंदन सगळ्यांचं ते ठराव फिराव मला नाही करता येत पण लोक म्हणतात ठराव आपला ठराव मग मराठा समाज म्हणजे ठराव आहे हे म्हणले का भागो मुंबई आणि चल बागो लगेच सुरू असा ठराव असतो काच कोण ठराव होतो एका खापक्याशी लिख्या नाही पडी नाही काहीच नाही हीच लिखा पडी दांडगी हे लय अवघड आहे का बा बघ ना कुठं बसलंय दिसतंय का तुम्हाला सगळ्या बिल्डिंगवर वर लोकां घरावर पाथऱ्यावर त्या झोपलेल्या सांभाळावं मला तर टेन्शनच यायला हो त्याच अय अरे इकडं कुंकड घुसले तुम्ही सगळ्यात महत्त्वाचा विषय पुणे मुंबई अहिल्यानगर जाताना बीड जिल्हा सगळ्यात महत्त्वाचा आपल्या सगळ्यांच्या वतीनं पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या मराठा समाजाचं टाळ्या वाजवून कौतुक करू गेल्या वेळेस मुंबईला जाताना आपल्याला पाण्याचे जेवणाचे सुद्धा आपल्या मायबाप मराठ्यांनी सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी काहीच कमी पडू दिलं नाही म्हणून सगळ्यांसाठी सगळ्या जाती, जाती धर्मासाठी पुन्हा एकदा टाळावाच माय हो स्वतःच्या घरातल्या ले लेकरा इतकी त्यांनी आपली केली स्वतः त्या हा, हा, हा एक जण तर सांगत होता चा ते म्हणलं आम्ही चपात्याचं पीठ कालिलं पाणी किती टाकावंच कळाना आपल्या पोहरायला ते पातळ झालं की घट करायला जायचं एकदमच घट व्हायचं चपात्या करायच्या कशा पाणी टाकलं की ते पातळ व्हायचं आणि पीठच संपलं एवढा मोठा हुंडा झाला त्याचा भला टप्पू शेजारी घरं होते दहा बारा त्यांनी बघितलं हे लेकरं नवीन येत पण जिंकायसाठी मुंबईला आले ती पिठाचा उंडा त्या घरावाल्याने उचलला जात धर्म त्या घरावाल्याने बघितला नाही तेवढ्या मोठ्या उंड्याच्या चपात्या केल्यान पोराला खाऊ घातल्या कारण हे लेकरं लढाईसाठी आले त्यांना करता या ना आपल्याला जे करता येते ते, ते आपण करू असं सुद्धा घराघरांनी सांभाळलं आपल्याला आणि दुसरी गोष्ट मुंबईतल्या कोणत्याच मराठ्यानं मग ते मराठी माणसं असतील मराठी असतील तिथले मुस्लिम दलित बांधव असतील तिथले परप्रांतीय असतील कोळी बांधव वा, आदिवासी बांधव सगळ्या जातीच्या लोकांनी सुद्धा मुंबईत आपली गेल्या वेळेस प्रचंड सेवा केली त्यांच्यासाठी कौतुकानं टाळ्या वाजा कारण या दोन गोष्टी आपल्यासाठी खूप महत्वाच्या होत्या घरं दिले त्यांनी स्वयंपाक दिला त्यांच्या लेकरा इतकं आपल्याला जपले हे महत्वाचं होतं आता विषय आपल्याला जायचं आहे सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता येतून घायच मी एक बोलता बोलता ध्यानात आलं म्हणून सांगतो आता एक सकाळी असा निरोप आला आवाज येतोय खरे सगळ्याला कमीत कमी मी नकागदिसा साना सकाळी एक निरोप आला कि देवेंद्र फडणवीस साहेबाचे लोक आहेत का, का स्वतः देवेंद्र फडणवीस आहेत मला माहित नाही दोन दिवसात माहिती घेतो म्हणजे असे चर्चा झाली जणू सकाळी आला निरोप म्हणे जरंगेला मी पूर्ण जरंगे पाटलाला म्हणले बर का जरंगे पाटलाला पूर्ण त्यांनी त्यांनी असं लय रे केलं जरांग पाटील संपिला संपला काही राहिल नाही बेट्या तो या शंभर पिढ्या आला तरी मी बी मराठा बी संपत नाही तो या शंभर पिढ्या मेल्या भी मनोज जरांग आणि मराठी तो या बापाला भी संपत नाही तू चावत हो राह असे असे बदगे लय बघितले मी आणि आधी लय मला बी हे वाटायचं पण मला काही वाटत नाही आता झिंगूर वाटत मला बी ते झिंगूर सारखे काही म्हणते संपला न येतोय आज हे बघ बर इकडे येऊन हे काय ते कुणाला गाडी नाही पैसे नाही डिझेल नाही काय नाही आणि तुला बघायचं का मराठी संपलेत का संपलेत मनोज जरा संपले तू फक्त मुंबईत तू आज पण डांबरीवर बसवला मराठी अपमान केला जातो जाणून बुजून खोटे संदेश खोट्या बातम्या आपल्या बद्दल पसरल्या जातात मराठ्यांची लाट आणि मराठ्यांचा दरदारा काय असतो ना हे म्हणतातच ना मराठे संपलेत तर तुम्ही सुद्धा जातवा ना साल शहन नकोळी आवला दे आपले सुद्धा एकोणतीस <laughs> ऑगस्टला मुंबईला असे चला आंतरवाडीतून दहा ते बारा लाख गाड्या जागेवर निघल्या पाहिजे जा। एका बी मराठ्यांनी आता घरी नाही राहायचं आपल्याला छेडलं जात आहे लेकर जाते मुंबईला आता इतक्या ताकतीने जायचं ना पाऊस बघायचा ना ऊन बघायचा ना वारा बघायचा आणि यावेळेस मुंबईत पाऊस पण असणार आहे तुम्ही फक्त एक काम केलं तरी खूप झालं सगळ्या मुंबईला सगळ्या मराठ्यांनी माता माऊल्यांनी सगळ्यांनी फक्त मला मुंबई पर्यंत सोडायला एक दिवस आणि तुम्ही सगळे माघारी मी बघतो एकच काय आरक्षण देत नाही आजपासून सगळ्या मराठा समाजाने आजपासून आता तयारी लागायची सत्तावीस ऑगस्ट ला आपल्याला मुंबईकडे कूच करायची एक भी मराठा घरी ठेवायचा नाही पहिला मुद्दा लक्षात ठेवा मुंबईला एकाही मराठ्यांनी गैर हजर राहायचं नाही येण्यापासून काम कारण सांगायचं नाही कारण आणि काम सांगायचं नाही एवढ्याच वेळेस विश्वास ठेवा मी तुमचा विश्वास व्हायला जाऊ दिला नाही दोन वर्ष झालं तुम्ही लढताय तुम्हाला माय बाप मानल आणि तुमचा मुलगा म्हणून एक इंच माग सरकवलो नाही मॅने सुद्धा कोणाला आतापर्यंत झालो नाही मला तुम्हाला खूप द्यायचं आहे मला तुम्हाला खूप वर न्यायच पुन्हा मराठ्यांना अशी संधी येणार नाही मराठ्यांनी व्हा वेळ आणि काळ ओळखीत जा मराठ्यांच्या बाजून विजयाची चाहूल व्हायला लागली त्यावेळेस घरात बसायचं नाही सोशल मीडियावरती व्हॉट्सअप फेसबुक वरती बघायचं नाही प्रत्यक्ष स्वतः उपस्थित राहत जायचं आम्ही तुमच्या माग आहेत हे म्हणायचं नाही प्रत्यक्ष यायचं जनमताच्या रेट्या शिवाय तुमच्या ताकदीशिवाय कोणाला विजय मिळवता येत नाही त्यामुळं मुंबईला येताना आजपासून तयारीला लागायचं घर ना घर पिंजून काढायचं जसं राजकीय लोक पिंजून काढतात तस मतदान घेऊस तर कचाकच पाय पडतात मतदान घेतलं एकदा विजय झाला कि त्याच्या पियेला बोलावं लागतं आपल्याला साहेब दिसत नाही साहेबाला हगण लागली त्या टायमाला तुमच्या पाय पडण आईच्या पडण तुमच्या बायकोच्या सुद्धा पडण ती नको नको म्हणते तरी पाय धरतो कारण त्याला यायचं असतं निवडून तस तुमच्या पोराला तुमच्या पोरीला आणि तुमच्या समाजाला तुम्हाला निवडून आणल्यासारखं करायचंय त्याला साहेब बनायचंय साहेब तुमच्या पोराला तुमच्या पोरीला सुद्धा सलू आणलं पाहिजे लोकांनी साहेब गावात आला तुमच्या आऊत काठी सुटली पाहिजे तुमच्या हातातलं ऊस तोडणं कमी झालं पाहिजे तुमच्यातली हमाली कमी झाली पाहिजे तुमच्यातले कष्ट कमी झाले पाहिजे तुमच्या हातात तुम्ही जीप आणता रिक्षा आणता तुम्ही टेम्पो आणता तुम्ही ट्रक आणता कोणी हॉटेल टाकतं कोणी टपऱ्या चालवतं कोणी उस तोडत कोणी डब्यावाले आहेत कोणी माथाडी कामगार आहेत कुणी हातगाडे हातत कुणी कोणी कंपन्यात कर्मचारी आहेत कोणी एस टी चे ड्रायव्हर आहेत कोणी कंडक्टर आहेत कुणी आरोग्य विभागात कोणी पोलीस मध्ये आहेत कुणी महसूल मध्ये आहेत कुणी रेल्वेत आहेत आपण कष्ट करून पोट भरवतो पण तुमचा लेख जर नोकरीला लागला तर तुमचा कष्ट कमी होणार आहे त्यामुळे लेकर मोठे करायचे आपल्याला स्वतःला लढायचं एक काम सांगतो तेवढा करा उद्यापासून मुंबईची तयारी करा सगळ्या गावातल्या नेत्याला तालुक्यातल्या शहरातल्या जिल्ह्यातल्या नेत्याला सांगा मुंबईला चल तेव्ह तुमच्या पाय पडतो आता तुम्ही सगळ्या मराठ्यांच्या पाय पडा आणि सगळ्यांना सांगा मुंबईला चल गुलाल मराठ्यांच्या लेकराच्या अंगावरती मराठा आरक्षण घेऊन आहे हे सांगितल्याच्या नंतर सर, सर, जे मुंबईला येणार आहेत आण आणि जे गावात राहणार आहेत आपलेच माता मावल्या पन्नास टक्के तरी गावात राहते आणि पन्नास टक्के वाटा लावायला महाराष्ट्रात येताना सम्हाला संदेश आलेला आहे तर जे माघ राहिलेत मथरे माणसं आणि माता मावल्या त्यांनी एक काम करायचंय ही गोष्ट तुम्ही मला मुंबई उत्तर विसरायची नाही कारण तुमच्या लेखासाठी का तुमच्या लेकीसाठी तुमच्या लेकराबाळासाठी झटतोय मी मी सांगितलेली गोष्ट लक्षात ठेवा आम्हाला मुंबई माघारी येईपर्यंत पर्यंत गावात तालुक्यात शहरात आणि जिल्ह्यात आमचे पोरं मुंबईला नेत्याला चल म्हणल्याच्या नंतर सुद्धा कोण गावात राहिलाय आम्हाला मुंबई माघारी आठवणीने सांगा सरपंच गावात राहिलाय का माझी राहिलाय का सदस्य राहिलाय का माजी सदस्य चेअरमन नगरसेवक माजी नगरसेवक हे गावात राहिलेत का चल म्हणल्याच्या नंतर बी जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य माजी सदस्य सभापती उपसभापती हे गावात आम्ही मुंबईला गेल्याच्या नंतर गावात फिरत होते तालुक्यात शहरात फिरत होते आम्हाला फक्त गुप्त माहिती द्या आज ही बात लपून ठेवायचं नाही तुम्ही कोण आमदारे कोण माजी आमदारे कोण खासदार खासदारे याला सांगितलंय मुंबईला जायचं पण तेव्हा हो आला नाही तालुक्यात शहरात फिरत होता आम्हाला आठवणीनं माघारी आल्यावर सांगा तुमच्याकडे ही मोठी जबाबदारी तुम्हाला एवढंच काम देऊन चाललोय मी तुमच्या लेकराला लागणार शंभर पिढ्या उडणार नाही एवढं याताने या आरक्षण घेऊन येतो फक्त तुम्हाला एक छोटस सा काम सांगितलं तेवढं तुम्ही इमानदारीनं करायचं तुम्ही गरीब येत नाव सांगितल्यामुळे ते तुम्हाला अडचणीत आणतील त्यामुळे तुम्हाला मला डोळ्यावर आणायचं नाही मी आहे ना डोळ्यावर यायला त्याचा डोळाच काढी दो तुम्ही फक्त हळूहळू कानात येऊन सांगायचं सा। आमच्या गावातला अमुक अमुक भावी किंवा आजी हिंडत होता त्याचा मेवना मेहुनी कुणी उभा राहिले का आम्ही पाळलेच सगळ्यांचं नाव सांगायचं जिल्हा परिषद अध्यक्ष जिल्हा परिषदचे सभापती हे जेवढी रँक आहे सगळी यांना सगळ्यांना हातपाय पडून सांगा गोरगरीबांच्या लेकराला आरक्षण पाहिजे ना अंतिम लढाई शेवट शब्द वापरलाय पाठला मुंबईला जायचंय तुम्ही त्यांच्या संग फक्त वाटा लावायला एवढं तळतळीन कळकळीना सांगून जर तेव्हा नाही आला जेव्हा आपला नाही जेव्हा आपला नाही जेव्हा आपल्या आंदोलनात नाही तेव्हा आपला नाही ती पायदास वाड्या हिंडून द्या तिकडेच <laughs> दादा फादा मी बघतो तुम्ही टेन्शन घेऊ नका तुम्हाला दादा दिसते ते तुम्हाला ते ताकद दिसते एवढी मोठी त्याची काही कामाचं नाही ती चाळीस रोग आहेत त्याला काही कामाचं नाही चाळीसशे गोळ्या आहेत संडास सुद्धा होत नाही त्याला सकाळी भेऊ नका काय भेस संबंध नाही आपल्या लेकर ले बाळा आपल्याला ले ले मो हो मोठे करावं लागत्यात काय भेस संबंध आहे कोणाला दादा फादा काय नाही दादा फादा सगळे मध्ये गेलेत बरेच ते बाकीचं टेन्शन तुम्ही नका घेऊ मी आहे ना मी आहे वर ना तुम्हाला डंकच नाही भाऊ तुम्ही टेन्शनच न घे मी आहे वर तुम्हाला कसला दादा येऊ द्या दादा असू दादी नासू काही असून द्या तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही आपला माघ लागलो की टिकीतोच एकदा माघ लागलं की टिकीत होत नाही कारण तुम